Audio Jungle.
नमस्कार. काल आपल्याला सांगितल्याप्रमाणे अ, सोयाबीनच्या फरकातली जी रक्कम आहे पाच हजार रुपये प्रति हेक्टर देण्याचं अ, जे ठरलं होतं ते अनुदान कालपासनं वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. काल साधारण शंभर कोटी रुपये हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले होते. आज आणि उद्या तर सुट्टी आहे, परवा तेरवा असं पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पहिल्या टप्प्यातले सगळे पैसे जे आहेत अ, ते खात्यावरती जमा होणार आहेत. आज मला बऱ्याच जणांचे फोन होते की पैसे अजून आले नाही, कधी मिळणार? तर कालपासून प्रत्यक्षात वितरण सुरू झालंय. मी म्हटल्याप्रमाणे साधारण अ, शंभर कोटी काल वितरित झालेले आहेत आणि बाकीची प्रक्रिया जी आहे अ, ती सुरू आहे. त्यामुळे आपण काळजी करू नका. पाच हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे अनुदान जे आहे ते आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. ज्यांनी ई केवायसी केलंय अशा शेतकऱ्यांना अ, ते पैसे मिळणार आहेत. आपल्या अ, भागामध्ये म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये अ, अंदाजे दोन लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. काहींचं ई केवायसी व्हायचंय, अ, ते केल्यानंतर त्यांनाही मिळतील. सामायिक शेतीवाले अ, काही पन्नास एक हजार शेतकरी आहेत, अ, त्यांनी कागदपत्र दाखल केल्यानंतर पुढच्या टप्प्यात त्यांनाही पैसे उपलब्ध होतील. साधारण अ, चार लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये अ, पैसे उपलब्ध होणार आहेत. रक्कम जी आहे ती आज संध्याकाळपर्यंत उ- मला कळेल. आपल्याला देखील त्या बाबतीत मी कल्पना देईन. पण महत्वाचं म्हणजे हे पैसे अ, कालपासून वितरित व्हायला सुरुवात झाली आहे, खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याबद्दल आपण काळजी करू नका. आपण जर ई केवायसी केलं असेल, ई पीक पाहणीचं अ, अहवाल वगैरे आपला व्यवस्थित असेल अ, तर हे पैसे येत्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या खात्यावरती उपलब्ध होतील. सोयाबीन खरेदीच्या बाबतीत देखील अ, माझा पाठपुरावा चालू आहे. आता सध्या तुम्हालाही कल्पना आहे अ, की आर्द्रता जी आहे, मॉइश्चर हे सोयाबीनमध्ये जास्त असतं आणि अ, नाफेड किंवा या बाकीच्या ज्या एजन्सीज आहेत त्यांच्या निकषामध्ये ते बसत नाही. त्यामुळे कदाचित थोडा वेळ आपल्याला अजून थांबावं लागेल. अ, खरेदी लवकर सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि त्या बाबतीत अ, आमचा पाठपुरावा राहणार आहे. मी आपल्याला याबाबत सबसिक्वेंटली अवगत करेन. धन्यवाद.